वळूयात पुढच्या बातमीकडे. मुंबईकरांसाठी बातमी आहे. एल्फिस्टन पूल बाबत मुख्यमंत्र्यांसोबत आज बैठक होणार आहे. आधी पुनर्वसन करा मग पूल पाडा, स्थानिक नागरिकांनी ही मागणी केलेली आहे. बैठकीमधल्या निर्णयाकडे आता लक्ष लागलेलं आहे. एल्फिस्टन पूल पाडून त्या ठिकाणी दुहेरी उड्डाण पूल बांधण्याचा विचार आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोयल हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, आपण पाहतोय एल्फिस्टन पूल बांधण्यासाठी ते पूल बंद करावं अशी मागणी झाली होती आणि ते पूल बंद करण्यात येणार होतं, मात्र नागरिकांचा याला कुठेतरी विरोध होता, स्थानिकांचा याला विरोध होता. या संदर्भात आज बैठक होणार आहे का, अधिकचा तपशील?
जान्हवी, आपण पाहिलं असेल तर एल्फिस्टन ब्रिज आहे तो ब्रिज 25 तारखेपासून आहे जो बंद करण्यात येणार होता रात्री 9 वाजल्यापासून. मात्र त्याच दिवशी रात्री येथे स्थानिकांकडून त्याला विरोध करण्यात आला. प्रथम आमच्या जो तो पुनर्वसनाचा मार्ग मोकळा करा आणि त्यानंतरच जे आहे तो या ब्रिजचं काम सुरू करा.
जी
मात्र या ब्रिजला जे आहे ते बांधकामाला आमचा विरोध नाहीये, आमचं पुनर्वसन हे महत्वाचं आहे, कारण आम्ही तोपर्यंत कुठे राहायचं, आमचे मोठे प्रश्न आहेत, आम्ही इतक्या वर्षापासून इथे राहतोय, त्याच्यावरती निर्णय न करता हा ब्रिज आहे जो लवकरात लवकर तोडा जावा आणि त्यानंतर मग जे ते या ठिकाणी नवीन ब्रिजचं काम चालू होईल. मात्र आम्ही कुठे जाणार, तर आमचं पुनर्वसन करणं गरजेचं आहे. मात्र या संदर्भात प्रशासनाने 2 दिवसाचं याला मुदत दिली होती आणि आज जी आहे ती दुपारी 1:30 वाजता प्रशासनासोबत स्थानिक रहिवाशांची आणि राजकीय काही पक्षांची यासोबत बैठक होणार आहे आणि या बैठकीत नेमका काय तोडगा निघतोय, हा पूल आता जो आहे तो प्रवाशांसाठी आणखीन काही दिवस सुरू राहील किंवा यातून जे आहे ते प्रशासन तिथल्या स्थानिकांना काही दुसरे पर्याय देत आहेत का हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी
मात्र पाहायला गेलं तर प्रशासनामार्फत या ज्या तर 2 बिल्डिंग आहेत त्या बिल्डिंगची ही फक्त चर्चा असणार आहे. त्यामध्ये एक तर यामुळे या सगळ्या ज्या त्या चर्चा आहेत पूल पाडण्याबाबत त्या केल्या जाणार आहेत आणि प्रशासन आज नेमकं काय निर्णय घेणार आहे हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
अगदीच महेंद्र, जरी या पुलाला विरोध नसला तरी सुद्धा स्थानिकांना त्याच ठिकाणी राहायचे, पुनर्वसन जे करायचं आहे ते त्याच ठिकाणी व्हावं अशी देखील मागणी होत होती. यावर काही तोडगा निघण्याची शक्यता आहे का?
स्थानिक याच मागणीवर अजून ठाम आहेत, कारण या ज्या ठिकाणी हाजी नुरानी आणि लक्ष्मी निवास या जो 2 बिल्डिंग आहेत त्या बिल्डिंगच्या मागच्या साईडला आम्हाला पुनर्वसन करून आमच्या राहण्याची व्यवस्था करा आणि नंतरच या ब्रिजचं बांधकाम किंवा पाडकाम आहे ते तुम्ही करू शकता. तर या संदर्भात आहे की आज दुपारी 1:30 वाजता बांद्रा कार्यालयात बैठक आहे आणि प्रशासनासोबत जे ते स्थानिक रहिवासी या बैठकीला उपस्थित असणार आहेत. त्यामुळे या बैठकीत प्रशासन नेमकं काय निर्णय घेतं आणि स्थानिकांना जे आहे ते त्यांचा पुनर्वसनाचा मार्ग मोकळा करून देत आहे का, ह्या चर्चा या सगळ्या बैठकीत काय चर्चा होते ते पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी अगदी, धन्यवाद महेंद्र दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.